पालकमंत्री नितेश राणे यांनी भाजप नेते, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आगमन होताच चिपी विमानतळावर स्वागत केलंय. देवगड तालुक्यातील माजी आमदार अप्पासाहेब गोगटे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त देवगडमधील कृतज्ञता सोहळा कार्यक्रमासाठी नितीन गडकरी यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात आगमन झालंय आणि पालकमंत्री नितेश राणे यांनी नितीन गडकरी यांचं स्वागत केलंय. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी तसेच भाजपा पक्षाचे स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आता जेव्हा एअर अलायन्सचं विमान उतरायचं, आता अचानक त्या एअर अलायन्सवाल्यांनी आम्ही लोकांना सांगितलं, तो कॉन्ट्रॅक्टच संपवला.
अलायन्स अलायन्स बरोबर आणि हे होतं अलायन्स उडान उडान.
एअर अलायन्स Seventy one
एक काम करणार, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला सबसिडी भारत सरकार देत नाही, या विमानतळाकरता तेवढी सबसिडी आपल्याला चालू करावी लागेल. तुम्ही जर प्रस्ताव टाकला इथं, तर काय नाही, दहा वीस कोटी लागतील, पाच दहा कोटी, पण त्याच्यामुळे विमान सुरू होईल. एकदा पॉप्युलर झालं की मग फ्लाईट एक दोन स्टॉपिंग वर्षाकरता, दोन वर्षाकरता, पाच वर्षाकरता माफ करा.
हा, एक्झॅक्ट. चालेल.
त्याच्याबद्दल आपण
चालेल. आता आम्ही नाईट लँडिंग सुद्धा सुरू करणार.
हो ना,
नाईट लँडिंग तर एक काम
हे तुम्हाला एवढा गोव्याचा ॲडव्हान्टेज आहे.
एक्झॅक्टली.
सगळं गोवा इकडे एक रुपयात येईल.
तिथे बॉर्डरच आहे.
हा, दुसरं आपला गोदाम कुठला आहे?
संजय घोडावत.
संजय घोडावत.
काय?
बसा तुम्ही. ते तुमच्यासोबत चर्चा करण्यासाठी मुद्दाम देतो.
हा.
काय ले? हम्म.